नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नमस्कार, मी संतोष खांडगे, चिटणीस, नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ. नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ आणि ॲडव्होकेट कुमारिका शलाका संतोष खांडगे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी इयत्ता चौथी शालेय पातळीवर इयत्ता चौथी, इयत्ता सातवी, इयत्ता नववी आणि इयत्ता अकरावी या शालेय विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलेलं असतं. समर्थ शलाका स्पर्धा परीक्षा या नावाखाली ही स्पर्धा परीक्षा घेतली जाते. M P C U P C ज्या धर्तीवर ही स्पर्धा परीक्षा संस्थेच्या माध्यमातून आम्ही मंडळी घेत आहोत. हे या स्पर्धेचं यावर्षी तिसरं वर्ष. दरवर्षी अतिशय उत्कृष्टपणे या स्पर्धेला प्रतिसाद मिळतोय. यावर्षी जवळजवळ तेराशे विद्यार्थी इयत्ता चौथी, इयत्ता सातवी, इयत्ता नववी, इयत्ता अकरावी या वर्गातील एकूण एक तेराशे विद्यार्थी या परीक्षेला बसले होते आणि अतिशय उत्तम पद्धतीने या स्पर्धेला प्रतिसाद मिळाल्यामुळं मावळ <clears throat> दरवर्षी आम्ही ही जी स्पर्धा आयोजित करत आलेलो आहोत. आमचं ध्येय आता ही ही स्पर्धा ही मावळ तालुका स्तरीय ही स्पर्धा ही व्हावी अशी संस्थेच्या माध्यमातून आमचं प्रयत्न सुरू झालेला आहे. मावळ तालुका स्तरीय स्पर्धा परीक्षा घेण्याचं आम्ही विचार करतोय. त्यासाठी तालुक्यातील इतर शाळांनी या स्पर्धेमध्ये निश्चित सहभागी होतील अशी आम्हाला खात्री आहे. कारण जवळजवळ या स्पर्धेसाठी M P C U P सीच्या धर्तीवर ही स्पर्धा परीक्षा घेत घेण्याचं कारण असं आहे की भविष्यामध्ये ज्यावेळेस हे विद्यार्थी M P C U P सीच्या परीक्षेला सामोरं जातील, त्यामुळं त्यांना शालेयस्तरीयवर जी या <clears throat> परीक्षेचा M P C U P सीच्या धर्तीवर घेतलेल्या स्पर्धा परीक्षेचा जो सराव त्यांना मिळालेला असतो, निश्चितच त्याचा फायदा त्यांना त्या वेळेस होईल आणि आपल्याला भविष्यामध्ये आपल्या तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी M P C U P सीच्या परीक्षेमध्ये चमकून भविष्यामध्ये भारत सरकारच्या, महाराष्ट्र शासनाच्या प्रशासन सेवेमध्ये सेवा करताना दिसतील अशी मला खात्री वाटते. संस्थेचे माजी अध्यक्ष मावळभूषण कृष्णराव भेगडे साहेब यांनी एक स्वप्न दाखवलं होतं की समाजातील शेवटच्या घटकेतील विद्यार्थ्यांपर्यंत हे शिक्षण, उच्च शिक्षण स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही मंडळी प्रयत्न करतोय. मला खात्री आहे की भविष्यामध्ये आपल्या मावळ तालुक्यातील प्रशासन सेवेमध्ये काम करणाऱ्यांची मंडळींची संख्या आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.